ताज्या करा, करा। कल्याणपूर्वत झाड कोसळून अपघातग्रस्त मृत पावलेल्या रिक्षाचालक व प्रवाशांच्या वेळेत रुग्णवाहिका न मिळाल्यानं मृत्यू झालेल्या महिलेच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई आर्थिक मदत द्या अशी मागणी रिक्षाचालक मालक असोसिएशनने कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासनाकडे केली आहे याबाबत के अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांची अध्यक्ष प्रणव पेनकर व प्रमुख संघटक माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी मुख्य पदाधिकारी कार्यकर्ते रिक्षाचालक यांच्या समवेत शिष्टमंडळाने भेट घेऊन निवेदन दिले आठ दिवसात त्या मृत चार जणांच्या कुटुंबियांना मदत करा अन्यथा उग्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय कल्याणपूर व चिंचपाडा परिसरात वादळ वाऱ्याने एक झाड प्रवासी वाहतूक करत असलेल्या रिक्षावर कोसळून तीन जण ठार झाले त्यात दोन प्रवासी व एक रिक्षा चालकाचा समावेश आहे वर्मा वय वर्ष मयत रिक्षा चालकाच चा नाव आहे रस्त्याच्या लगत असलेली जुनाट व वाढलेली झाडे छाटणी महापालिका प्रशासन करत असलेला हलगर्जीपणा व दुर्लक्षपणा यामुळेच तीन जणांना आपला जीव गमवावा हो लागला असा आरोप चालका रिक्षा चालकांनी केलाय रिक्षाचालक मालक असोसिएशनचे अध्यक्ष प्रणव पेनकर प्रमुख संघटक माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी रिक्षा संघटनेच्या इतर पदाधिकारी यांच्या समवेत अतिरिक्त आयुक्त हर्षळ गायकवाड यांची भेट घेतली व निवेदन दिलं आम्ही आज हर्षलजी गायकवाड यांची आम्ही भेट घेतली रिक्षा युनियन आमचे काला पिला प्रणवदा अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पदाधिकारी आणि रिक्षा चालक मालक असोसिएशनचे सगळे या ठिकाणी मोर्चा घेऊन आम्ही आलेलो आम्ही या ठिकाणी उपायुक्तांना मागणी केलेली आहे की जे रिक्षा डायवर त्या जे झाड पडून अपघाती झालेले आहेत जे रिक्षा डायवर आहे आणि दोन पॅसेंजर आहेत हे अतिशय हालाकीच्या परिस्थितीमध्ये जगत होते आणि आज त्यांचे मुलंबाळ रस्त्यावरती ते आलेले आहेत त्यांना लवकरात लवकर आपण त्यांचा मोबदला द्यावा त्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक त्यांना सहाय्य करावं ते जाहीर करावं शासना राज्य शासन त्यांनी सांगितलं की आम्ही राज्य शासनाकडे पण पाठवलं आहे त्यांच्या माध्यमातून पण मोठी रक्कम आप आम्ही आमचं देण्याचा मानस आहे असं आम्हाला उपायुक्तांनी सांगितलेलं आहे त्याचप्रमाणे रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये जी महिला मृत्यू पावली तिचा त्या ताईंचा नवरा पण वारलेला आहे आणि त्या पण आज वारलेल्या ते ते, ते, ते पण आज हयात नाही आहेत त्यांची दोन मुलं हे सुद्धा रस्त्यावरती आले त्यांनासुद्धा मोबदला मिळाला पाहिजे मला असं बोलायचं की महापालिकेला स्वतःच्या घरातले पैसे द्यायचे नाही आहेत हे पैसे ही पैसे जी आहेत हे जनतेचे पैसे आहेत जनताच्या घरातले पैसे आहेत तुम्ही टोकडे हात का घेता हात का मागे घेता तुम्ही थोडी सहानुभूती दाखवा आणि त्यांना मदत द्या मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये जर आपण मदत दिली नाही तर आमचं उग्र आंदोलन होईल चक्काजाम आंदोलन होईल आणि ह्याला सगळ्यात जबाबदार महापालिका असेल ह्या ह्या कल्याण डोंबोलीमध्ये ॲम्ब्युलन्स नाही आहे अजून उपलब्ध तुम्ही लवकरात लवकर जास्तीत जास्त ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून द्या त्याचप्रमाणे आय सी यू आणि व्हेंटिलेटरची आपण सुविधा पुरवा एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलसोबत टाईप करा किंवा आपण कोरोना काळामध्ये ज्या पद्धतीने आपण एक हॉस्पिटल उभारलं होतं कोरोनासाठी तसं एक हॉस्पिटल उभारा मी त्यांना माझ्या इकडचं माझ्या वार्डामध्ये एक मच्छी मार्केट आहे ते बनून रेडी आहे दोन वर्षापासून तो मच्छी मार्केट तिथं काय चालू झालेलं नाही त्याचा तुम्ही हॉस्पिस हॉस्पिटलसाठी वापर करा असं आम्ही त्या उपायुक्तांना सांगितलेलं आहे आम्हाला अपेक्षा आहे की लवकरात लवकर तेच एक धनराशी जाहीर करतील त्या लोकां त्यांच्या नातेवाईकांना जे मृत्यू पावलेत त्यांना धनराशी त्यांना लवकर लवकर उपलब्ध करून देतील नाही केली तर आमचं येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलनं होतील सर्वात प्रथम तुमचं सगळ्यांचे आभार तुम्ही इकडे आमची दखल घेऊन पत्रकारांनी इकडे दखल घेतली तीन दिवसापूर्वी जी दुःखद घटना झाड पडल्यामुळे कल्याणपूर्वामध्ये जी झाली त्याबाबतीमध्ये आम्ही जाब विचारण्यासाठी आज उपायुक्त हर्षलजी यांना भेटायला गेलो होतो कुठल्याही प्रकारचं रिक्षा तर्फे आम्हाला जबाबदारी अशी आहे की आपण कुठे ना कुठेतरी रिक्षा प्रतिनिधित्व करतो रिक्षावाल्यांचं तर रिक्षा वाला गेला आहे आणि त्याच्याबरोबर त्याचे तीन प्रवासीही गेलेत तर कुठल्याही प्रकारे के डी एम सीमधून मदत आजपर्यंत जाहीर झालेली नाही आहे आणि थोडी बहुत संवेदनशीलताही के डी एम सीने आत्तापर्यंत कधी दाखवली नाही त्याच रोषामध्ये आज रिक्षा युनियन म्हणून मी महेशजी आणि आमचे सगळे पदाधिकारी आज जा विचाराला आलो होतो आणि त्यांनी आज, आज आश्वस्त केलं आहे की सी एम फंडमधून जे मृत पावलेले व्यक्ती आहेत त्यांना कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारची एक आर्थिक मदत त्यांचं घराला हातभार लागेल अशी करतील अशी त्यांनी एक आम्हाला आश्वासन दिलं आहे आणि त्यांच्यावर आम्ही विश्वास ठेवून आजचं आंदोलन आणि मोर्चा आम्ही मागे घेतोय आणि त्यांना एक आठ दिवसाचा आम्ही कालावधी दिला आहे की येणाऱ्या काळामध्ये आम्हाला काही ना काहीतरी लवकरात लवकर चार जे वारलेले आहेत आणि मृतच्या परिवारांना काही ना काहीतरी काई कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारे आर्थिक मदत देण्यात येईल म्हणून कुणाल मात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा